हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी भरली मिरची पाहणार आहोत. ही मिरची खूप मस्त टेस्टी लागते आणि एकदम भाकरीसोबतसुद्धा एक नंबर अशी लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी या अशा मोठ्या साईजमधून मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट आहेत. तर ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर या मिरच्या मी खूप लांब आहेत, त्यासाठी इथून एका मिरचीचे दोन तुकडे करून त्या मिरचीला मधून असे काप करून घेतलेले आहेत. पहा, व्यवस्थित अशा या पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरता येतो. तर इथं मी खूप आपल्या लांब आहेत मिरच्या, त्यासाठी इथं मी दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. बारीक मिरच्या असतील तर नुसते मधूनच आपण कापून घ्यायची आहे मिरची. तर इथे पहा, आपल्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित अशा मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. इथं एक वाटी शेंगदाणे, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर इथं बारीक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपले हे शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे वाटण खूप बारीक करायचं नाही, तर इथं जाडसरच हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही ही मिरची एकदा नक्की करून पहा, खूप मस्त टेस्टी अशी तयार होते. तर हे वाटण वाटून घेतलं मी, नंतर एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पहा, यामध्ये आता आपल्याला हे सर्व मसाले घालायचे आहेत. तर इथं एक चमचा भरून लाल तिखट, एक चमचा भरून धना पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर हे मसाले मी यामध्ये घालून थोडीशी वरून कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलं पहा. आता इथं आपल्याला यामध्ये एक छोटी पळी भरून तेल घालायचं आहे. तर इथं मी तेल घातलं आहे. तेल नाही घातलं किंवा पाणी थोडंसं टाकून आपण हे मिक्स करून घेऊ शकता. तर इथं मी तेल घातलेलं आहे. हे सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपले हे मसाले मिक्स झालेले आहेत. मिरचीसुद्धा चिरून घेतलेली आहे. आता आपण या मिरचीमध्ये हा मसाला छान असा भरून घ्यायचा आहे. तर इथे पहा, असं व्यवस्थित असं आपल्याला दाबून असा या मिरचीमध्ये मसाला भरायचा आहे. या पद्धतीनेच मी ह्या सर्व मिरच्या अशाच भरून घेणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही मिरची एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी अशी लागते. भाकरीसोबत जेवणासाठी तोंडी लावायला खूप मस्त अशी ही रेसिपी आहे. तर या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
इथे पहा, आपल्या ह्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. इथं थोडासा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. तर आता मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये 2 चमचे भरून तेल घालून घेते. पहा, आपलं तेल छान असं कडकडीत तापून द्यायचं, म्हणजे आपल्या मिरचीला मस्त अशी फोडणी बसते. तर इथं मी 1 चमचा भरून मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा भरून जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी आपली छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला ह्या सर्व मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, मी या पद्धतीने अशा सर्व मिरच्या यामध्ये घालून घेते. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, अंगावर उडण्याची शक्यता असते. तर इथे पहा, या सर्व मिरच्या मी यामध्ये घालून व्यवस्थित असे हलवून घेते. पहा, यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला अजिबात करपणार नाही. तर इथं मी या मसाल्यामध्येच थोडंसं पाणी ओतून घेतलं, नंतरनं यामध्ये घालून घेतलं. पहा, अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी इथं. आता आपल्याला ही बारीक गॅसवरती झाकण ठेवून मस्त अशी ही मिरची मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा, व्यवस्थित एकदा मी हलवून घेते. आता यावरती मी झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपल्याला ही मिरची अशीच शिजवून घ्यायची आहे मऊ होईपर्यंत. तर इथे पहा, आपल्या मिरचीला छान अशी उकळी फुटलेली आहे. तर परत एकदा मी मधून हलवून घेते. इथे पहा, आता आपली मिरची परत एकदा मी हलवून व्यवस्थित याच्यावरती परत एकदा झाकण ठेवणार आहे. तर इथे पहा, झाकण ठेवून परत एकदा मी 5 ते 10 मिनटं अशी मिरची मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आपल्या मिरचीला तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही मिरची एकदा नक्की करून पहा, खूप भारी अशी होते. तर आपली मिरचीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. आता इथं मी गॅस बंद करणार आहे. पहा, तर इथे पहा, आता इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपली ही मिरची मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला अजून लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.